नाही. सरकार लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणतो, पण त्या बहिणींचं काय उल्लेख करतात का सरकार? करतात का? काहीच दखल घेतली जात नाही. पैशावर आजकाल सगळं.
की दिदे मला फास दिलता त्याने आणि मला फक्त भाकरी खायची, तिच्यावर भाजी देत नाही ती खायला. तेवढं सा तेवढं ऐकलं की सासू पाठीमागं लगेच पळतच आली.
आम्हाला संशय आहे त्यांच्यावरती, आम्हाला त्यांच्यावरती संशय आहे की त्यांनी जाच करून प्रयत्न करून त्यांनीच मारलं.
हिला त्यांनीच मारले, नवऱ्यानं मारले, सासू सासरा नवरा.
ते आमची मुलगी आहे.
सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील दहिवली गावात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. ट्रॅक्टर घेण्यासाठी माहेरून सात लाख रुपये आणण्याची मागणी करत पत्नीला चाबकाने मारहाण करून छळण्याचा प्रकार उघडकीस आला आहे. या जाचाला कंटाळून एका पंचवीस वर्षीय महिलेने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. या प्रकरणी पोलिसांनी तीन आरोपींना ताब्यात घेतले आहे. ही धक्कादायक घटना आहे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यातील दहिवली गावातील. काजल नारायण मिस्किन वय पंचवीस असे आत्महत्या केलेल्या महिलेचे नाव आहे. गुरुवारी सकाळी सातच्या सुमारास ही घटना उघडकीस आली. काजलला सासरी सातत्याने छळण्यात येत होते. तिला उपाशी ठेवणे, कोणाशीही बोलण्यास मनाई करणे आणि माहेरून सात लाख रुपये आणण्यासाठी चाबकाने मारहाण करणे असे गंभीर आरोप तिच्या माहेरच्या नातेवाईकांनी केले आहेत. या जाचाला कंटाळून काजलने गळफास घेऊन आपले जीवन संपवले. या प्रकरणी काजलचा पती नारायण विलास मिस्किन, सासरे विलास रामचंद्र मिस्किन आणि सासू शोभा विलास मिस्किन यांच्यावर टेंभुर्णी पोलीस ठाण्यात आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेतले आहे. घटनेची माहिती मिळताच फौजदार अजित मोरे आणि संतोष पाटेकर यांनी घटनास्थळी भेट देऊन मृतदेह टेंभुर्णीच्या आरोग्य केंद्रात नेला. तिथे डॉक्टरांनी काजलला मृत घोषित केले. त्यानंतर शवविच्छेदनासाठी मृतदेह सोलापूरच्या सिव्हिल रुग्णालयात पाठवण्यात आला. काजलच्या माहेरच्या नातेवाईकांनी सांगितले की तिला सासरी गार पाण्याने आंघोळ करण्यास भाग पाडले जायचे. माहेरच्या मंडळींशी बोलण्यास मनाई होती आणि मोबाईलवरून आई वडिलांना खोटे सांगण्यास भाग पाडले जायचे. तिच्या शरीरावर मारहाणीचे व्रणही आढळले आहेत. विशेष म्हणजे काजलचा विवाह अकरा जुलै दोन हजार एकोणीस रोजी झाला होता. सासरी होणाऱ्या छळामुळे तिने दोन हजार चोवीस मध्ये कौटुंबिक हिंसाचाराचा गुन्हा दाखल केला होता. ती जवळपास एक वर्ष माहेरी राहिली होती. कोर्टात पतीने छळ करणार नाही असे लेखी दिल्यानंतर ती जून दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा सासरी गेली होती. मात्र तिथेही तिचा छळ सुरूच होता असा आरोप नातेवाईकांनी केला आहे. काजलच्या पश्चात चार वर्षाची एक मुलगी आहे. काजलच्या नातेवाईकांनी आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत.
रुपाली महेश रणदिवे, मी नातेवाईकाची मावस बहीण आहे. शुक्रवारी आम्ही तिला बघायला गेलतो. बघायला गेल्यावर तिला तिच्या गळ्याला फास लागलेली खूण होती पहिली. मग आम्ही एक दोनदा तिला विचारायचा प्रयत्न केला, पण तिच्या मागं सासू सासरा सासू आणि नवरा सारखीच होती, त्याने काय आम्हाला बोलू दिलं नाही. मग दुसऱ्यांदा हिनं गेली, परत दुसरी बहीण तिला घेऊन पलीकडल्या खोलीत गेली. पलीकडल्या खोलीत गेल्यावर तिनं तिला सांगितलं की दिदे मला फास दिलता त्याने आणि मला फक्त भाकरी खायची, तिच्यावर भाजी देत नाही ती खायला.
बर.
तेवढं सा तेवढं ऐकलं की सासू पाठीमागं लगेच पळतच आली.
बर.
ती पळत आली की त्या दिवशी आल्यावर आम्ही दुसऱ्या दिवशी हिनं आम्हाला वाटणे सांगितलं. मग हिथं आल्यावर आम्ही घरी प्रयत्न केला की म्हणलं तिला आपण आणायची इकडं.
बर.
मग दुसऱ्या दिवशी आम्ही फोन तसं तसं कसं जायचं म्हणून आम्ही पोलीस स्टेशनमार्फत चाललो, फोन करून आणायचं म्हणून.
हं.
तर पोलीस स्टेशनने सांगितलं की टेंभुर्णीच्या आमचं
बर.
आढावा आढावा मीटिंग आहे आमची.
पोल आमचं पोलीस आम्ही आडवा मीटिंग चालू आहे गणपतीची, हां आम्ही काही येऊ शकत नाही.
बर. कधी सांगितलं हे?
मग काल काल सांगितलं.
काल सांगितलं.
मग माझी आई, माझा मावस भाऊ, एक डायव्हर, अध्यक्ष, ती अध्यक्ष तिथपर्यंत गेली.
बर. बर.
मग त्यांना आम्ही विनंती केली की फक्त आम्हाला एक साधा पोलीस पाठवा तुम्ही, कारण की पोलीस दिसलं की दबावून मुलगी पाठवते ती, नाही पोलीस नेला की ती आमच्यावर हानमार प्रत्येक वेळेस करते ती.
हं. हं. हं, हं.
एक सात वर्ष झाले हानमार आम्हाला प्रत्येक वेळेस गेले ती करत होती.
बर.
मग त्यांनी सांगितलं ती पोलिसांनी आठ वाजेपर्यंत माझ्या आईला, मावस भावाला आणि त्या डायव्हरला तिथंच बसवलं.
हं. हं.
आठ वाजता मग माझा मावस भाऊ घरी निघून आला.
बर.
मग चार वाजता त्या मिस्किनचा फोन आला, नारायण मिस्किनचा, काल चार वाजता आला.
सकाळी आज पहाटे का?
मग त्यांना कुणी कळवलं की आम्ही पोलीस स्टेशनमध्ये आलतो म्हणून.
हं, हं.
मग आमचा ग्रह आहे की टेंभुर्णी पोलीस स्टेशन आहे, त्यांना कळवलं की तुम तुमच्या बायकोला न्यायला येणार आहे ती म्हणून, आणि आलती म्हणून.
बर. बर.
मग त्याचा आम्हाला साडेचार वाजता माझ्या मावस भावाला फोन आला.
हं.
माझा मावस भाऊ म्हणला की त्याला म्हणला की काय लागा तुम्ही काय माझा परपंच होऊ देता का नाही का सारखी कोर्टाची पायरी चढवता. ती माझा मावस भाऊ खोटा बोलला की मला दाजी मला काय माहीत आहे, मी कॉलेजच्या निमित्तानं मी बाहेर आलोय म्हणला, बाहेर आलोय म्हणला. बाहेर आलोय म्हणल्यावर त्यानं घरी आला. त्यानं घरी आले की माझ्या आईला नेणारी माझी आई, त्या मुलीची आई, चुलता सगळ्यांनी सांगितलं आल्यावर असं असं झालंय म्हणून. तर त्याला परत आम्ही फोन केला की तुम्ही कुर्डवाडीपर्यंत उद्या घेऊन या, आम्ही काय पोलीस स्टेशनमध्ये जात नाही.
हं.
ती म्हणलेलं ती म्हणले की
शिकून ते म्हणलं की मी उद्या कुर्डवाडीपर्यंत घेऊन येतो, तुम्ही हिकंड या.
हां. बर.
मग आम्ही काय पोलीस स्टेशनमध्ये जात नाही म्हणलं, तुम्ही घेऊन या.
हं.
त्यांनी तोपर्यंत सकाळी सहाला तर आम्हाला फोन आला की तिनं तिनं स्वतःहून मिस्किननं फोन केला, काजलनं फास घेतलाय.
नवऱ्यानं.
नवऱ्यानं फोन केला, रडला नाही काय नाही, फोन केला की काजलनं फास घेतलाय, कुठे घेतलाय तर गोट्यात घेतलाय, गोट्यात घेतलाय.
हं. हं. बर.
शेणाने हातपाय,
शेणाने हात पूर्ण भरले ते, पाय पूर्ण भरले ते, दाव्याला काही घाण लागलेली नाही.
बर.
हा गळ्याला वन पहिला पण आता मात्र गळ्याला वर नकवर भरले चार ठिकाणी येते,
गळ्याला वन,
बर.
गळ फास पाक पूर्ण आत केलाय, सगळ्या मांडीला जखमा येत्या,
मांडीला,
बर.
पाठीला.
हा पाठीला जखम आहे.
हां.
हा पहिला पण तिला मानसिक तर सहा वर्ष झालं छळ करत होती.
बर.
हा ही आण ती आण म्हणून छळ करत होती मावशी कोंड. तरी मावशी सगळं प्रत्येक वेळेस झा साडी कुठं डोरली कुठं जुडवी सगळं पोच करत होती. मावशीला नवरा नाही.
आम्हाला संशय आहे त्यांच्यावरती, आम्हाला त्यांच्यावरती संशय आहे की त्यांनी जाच करून प्रयत्न करून त्यांनीच मारलं.
हिला त्यांनीच मारले, नवऱ्यानं मारले, सासू सासरा नवरा
ते आमची मुलगी आहे अशी न जरी त्यांनी सोडली असती ना, आम्हाला नांदवायची नाही, तरी आम्ही एका पायावर घरी तयार होतो.
आणायला घरी हो तयार होतो आणि कोर्टामार्फत सांगते.
आम्ही गड्यासारखी तिला सांभाळली असती, पण ती आम्हाला आता खुनाला खून पाहिजे.
हा कोर्टामार्फत पाठवली होती.
आम्ही आता शांत बसणार नाही. सरकार लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणतो, पण त्या बहिणींचं काय उल्लेख करतात का सरकार?
मी
करतात का? काहीच दखल घेतली जात नाही. पैशावर आजकाल सगळं चाललंय.
कोर्टामार्फत गेलतो म्हणून पाठ
आणि आम्ही गेलेलो तर कोर्टामार्फतच गेलेलो.
तिला ना दोन महिन्या
या अगोदर कधी केस केली होती तुम्ही?
आम्ही आता ही वर्ष दीड वर्ष केसमध्ये चाललंय आमचं, सारखं म्हणजे चालूच आहे.
चाललंय आमचं. हा, केस पाठवलं कोर्टात.
कोर्टातनच पाठवले, आम्ही लेखी घेतली होती.
ती म्हणला मी सांभाळतो.
आणि नंतर माझ्या बहिणीला दबाव द्यायचे की तू काय बोलू नको, मी बरी आहे म्हणून सांग. तिच्या पुढे बसायचं आणि तिला फोन करून बोलायला सांगायचं की मी बरी आहे. मग आईला मला बरं वाटायचं, माझी बहीण चांगली बोलते, असू द्या.
हम्म चांगलं.
मी म्हणायची माणसं बदलत असतेत, असू द्या, देवाकडून चूक झाली. आम्ही म्हणून काय असं विचारच मनात आणत नव्हतो की असं माझ्या बहिणीला होईल.
अं, लग्न कधी झालं होतं?
पण लग्न आता ही सहा वर्ष झाले.
दोन हजार एकोणीसला एकोणीसला हा.
दोन हजार एकोणीसला. काय नवरा काय करत होता त्यांचा?
शेती.
शेती करत होता.
हा.
बर.
हम्म.
अं, त्यांचं
माझ्या भावंडांना, माझ्या आईला पण त्यांच्यापासून धोका आहे.
माझ्या मावशीला मारलंय, दोन भावासनी मारलं, मार केले.
माझ्या आईला पण त्यांनी मारहाण केली जावयानी.
बर.
हा.
आणि त्यांची थोरली जावा आहे ती पण काजलला म्हणायची की तू कुठंतरी जा, पड, हां येऊ नको तू इथं.
तू पड ही रोडला जा, येऊ नको इथं.
माझ्या जावापासून पण धोका होता गीता.
गीता नाव आहे तिचं, नाव सांग गीता. हा.
आणि
उमेश नाना पवार खंडाळी. आम्ही त्या मेहुणा. मग आम्ही गेलतो भेटायला शुक्रवारी. गेल्यावर ते आम्हाला चांगले बोलले, हे म्हणले. आम्ही म्हणलं बरं आहे, राखी पुण्याला घालवतो म्हणले. त्याने काय घालवलं नाही, दोन दिवसानं सोडतो म्हणलं. हा वि- हा असा विषय झाला त्याचा.
जोरात.
मग ते काय परत त्यानं आमचं कोर्ट हे मॅटर चालू होता.
तुला बोललेले सांग.
आम्ही वकील दिलता माड्याचा, मॅडम आहे.
हं.
त्यांनी मग दखल त्या मार्फत आम्ही जात होतो, येत होतो घर सगळं हे केलं. आमच्या मावशीला गेले की हानमार करत होतं, शिवाय देत होतं. मी गेल्यावर माझ्या देखता त्यांनी शिवाय दिले, त्या घाण घाण बोलले वगैरे वगैरे, बलात्कार करीन असं म्हणले. तिथे गेल्यावर आम्हाला ते बोलले,
हा.
कोणाची?
सासूला बलात्कार करीन म्हणले, सासूला बलात्कार करीन म्हणले.
सासूला करीन म्हणले ते. स्वतः मी ऐकले, मी आम्ही दोघं जायचो भेटायला ना, ह्यांच्या लेका भावाला कोण जाऊ देत नव्हतं.
बर. बर.
ते असं दोन तीनदा बोलले आम्हाला.
बर.
परत सासरा म्हणला त्याशी गेल्यावर भेटायला म्हणला, ती पोर आली अशी त्यांना मारलं असता म्हणला, आम्ही ती आली नाही ती म्हणला.
बर.
मग मग मी सकाळी फोन केल्यावर मला म्हणला काजीनं फास घेतला पाहुणा म्हणला.
सगळं मिळून घाल नाही
मग आम्ही हां तेवढं शेवट फोन झाला आणि परत काय नाही.
असं काय ह्याला बोलला ते.
आणि काल त्यांना त्या हवालदारला म्हणला बीटच्या टेम्पोच्या, मी पुण्याला आलो दवाखान्यात म्हणला, तुम्ही आज काय येऊ ना म्हणला, मी घरी नाही. मग त्याने परत फोन केला हवालदारला, म्हणला मी पुण्यात दवाखान्यात आहे. मग आमच्या मोबाईल फोन आला सहा वाजता रात्री, लागा मी येतोय चांगला आहे आणि कशाला पोलीस स्टेशनला जाता तुम्ही म्हणला. त्याने हे केलं आम्हाला, येतोय चांगला आहे म्हणला, कशाला तुम्ही हे करू ना म्हणला, त्रास कमी देत नाही म्हणला, काय अडचण नाही म्हणला.
हं, हं.
ते सगळं कोर्ट मॅरेज त्यांनी केलेलं आहे हे विषय म्हणजे सगळं त्याने पोलीस बिका त्याचा पोलीस पाटील गावातलं हातात सगळा त्यांचा, हां सगळं त्यांचं आहे, पोलीस पाटील सगळं ते वगैरे वगैरे म्हणजे त्यांचं ते.
बर. बर. ठीक आहे, आपण ते पण बघूया.
हां आणि ते काय म्हणलं शेवट बलात्कार करीन माझ्यासमोर असं बोलले आम्हाला तिथे गेले.
असं बोललं होतं.
आणि आम्हाला गेले हानमार करत होतं ते, मला कवा केलं नाही हानमार्या.
हां.
मला उमेश म्हणा तो चांगला आहे, तो असू दे. मग आम्ही काय म्हणतो, आमची बहीण आहे म्हणून आम्ही मागं मागं घ्यायचो.
हां.
मग ते आमच्या मोबाईलमध्ये दोन आहे तर ते आमचं काका वारला आहे, ह्यांना हानमार केलेली ह्याची एकदा त्यांनी सासूला बी केलेली हानमार, तर आम्ही गप बसलो, काय बोललो नाही ते.
हां. हां. बरं, ते चारशे आठ अ, कौटुंबिक हिंसाचाराचा जो गुन्हा दाखल केला होता, त्यानंतर तुमची बहीण अ, ती तिथंच राहायला
हां हां नाही नाही आठ महिने आम्ही इथं सांभाळले ना, आठ नऊ महिने.
हां, कधी अ, सांभाळत होत्या?
आता गेल्या वर्षी आठ नऊ महिने सांभाळून ह्यांनी काय केलं, कोर्टामार्फत आम्हाला म्हणले आम्ही काय करत नाही, घालवा म्हणले. मग ह्यांनी काय केले, आणि टेंभुर्णीत गेले, तिथनं घालवली तिने.
त्यांच्या घरी पुन्हा नांदवायला पाठवलं होतं.
हां, त्यांच्या घरी घालवली, परत नांदवायला घालवली. आता मग चांगलं सांभाळते ती.
ओके.
आम्ही घालवले आणि तिला घरात तिला प्रवेश देत नव्हती. सकाळपारी तिला गार पाण्यानं आंघोळ करायला लावायची पाट सकाळपारी त्याला पाणी तापू देत नव्हती.
सकाळी. बरं बरं.
तिचे कपडे शेडमध्ये वाळू घातलेले असायचे.
अरे बापरे.
हां, तिला अजिबात घरात प्रवास देत नव्हती.
बरं.
तिला आम्ही इथनं खायला न्यायला देत नव्हती खायला.
हं.
हां, त्याची आम्ही ब- नेलतं करून तिला सप्पची आणि ती काय दिलं नाही खायला आमच्या देखत त्यांनी त्यांनी आणि काय बोलायला आमच्या मागं आवाज ऐकून यायची. तिला आम्ही विचारतो, तुला गेल्यास फा दिलता? तिनं दिलता म्हणून सांगितलं होतं आम्हाला.
बरं.
तर हिनं हे केलं त्यानं.
चालतं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an